नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी अवकाली हे 207 क्विंटल, किमान दर 4700 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5250 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली आहे 498 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5462 रुपये, सर्वसाधारण दर 5346 रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली आहे 1300 क्विंटल, किमान दर 6400 रुपये, कमाल दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7050 रुपये जात.